आष्टी तालुक्यातील कडा येथील नगर बीड राष्ट्रीय महामार्गावरील पुलाचं काम अद्याप पूर्ण झाले नसून या कामाची रविवारी आमदार सुरेश धस यांनी पाहणी करून लवकरात लवकर काम करण्यासाठीच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्यात. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू झाले असून जुना पूल पूर्णपणे पाडून नष्ट केला आहे. त्यामुळे मातीचा भराव टाकून दुसरीकडून वाहतूक वळवली आहे. मात्र जर कडा नदीला पाणी आले तर हा भराव वाहून गेल्यास राष्ट्रीय महामार्ग बंद पडू शकतो. यासाठी आमदार सुरेश धस यांनी स्वतः रविवारी प्रत्यक्ष पुलाची पाहणी करून सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता राजेंद्र भोपळे यांना लवकरात लवकर काम करून घेण्यासाठीच्या सूचना दिल्यात. आष्टी कडा साबलखेड या रस्त्याचं काम मागच्या वर्षी एप्रिल महिन्यापासून सुरू झाले. हे काम खूप संथ गतीनं सुरू असल्यानं या रस्त्यावरून प्रवास करणे मोठ्या जिकरीचं झालंय. कोणताही रस्ता सलगपणे पूर्ण झालेला दिसत नाही. त्यातच कडा येथे कडी नदीवर असलेला पूल पाडून तिथे नवीन पूल बांधायचा आहे. रहदारीच्या दृष्टीनं हा पूल महत्त्वाचा आहे. मात्र पुलाचे पाडकाम केल्यानंतर आत्तापर्यंत फक्त पुलाच्या भिंती अर्ध्या उंची एवढ्या बांधण्यात आलेल्या आहेत. आता पावसाळा सुरू झालाय. नदीला जर पाणी आलं तर हे काम पूर्ण कसं होईल हाही प्रश्न आहेच. याशिवाय सध्या या मार्गावरील वाहतूक ज्या वळण रस्त्यानं सुरू आहे तो रस्ता जर वाहून गेला तर नागरिकांनी ये जा करायचं कसं हाही मोठा प्रश्न आहे. त्यामुळे रविवारी आमदार धस यांनी या कामावर भेट दिली. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता राजेंद्र भोपळे यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून नदीला पाणी आल्यास महामार्ग बंद होऊ शकतो, यासाठी पुलाचं काम जलद गतीने करून वाहतुकीसाठी पूल खुला करावा अशा सूचना दिल्या. यावेळी कडा गावचे सरपंच युवराज पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रमजान तांबोळी, उपसरपंच बाळासाहेब कर्डिले, सामाजिक कार्यकर्ते अनिल तात्या ढोबळे, रमेश शिरोळे यांच्यासह कडा.